मित्रांनो, मी यूट्यूबवर डी डी नॅशनलचं आर्काईव्ह चॅनल पाहत होतो. त्याच्यावरती मला एक प्रभू राम, लक्ष्मण आणि रावण यांचा एक व्हिडिओ दिसला. तो व्हिडिओ फार मला सुंदर वाटला. त्याच्यामध्ये रावणाचा म वध केल्यानंतर, म्हणजे रावण मृत्यूशय्येवर असताना प्रभू राम लक्ष्मणाला म्हणतात की लक्ष्मणा, तू रावणांकडनं मार्गदर्शन घेऊन ये, त्यांच्याशी चर्चा करून ये. पण रावण लक्ष्मणाला काहीही बोलत नाही. आणि मग लक्ष्मण काय करतात की परत प्रभू रामाकडे येतात आणि प्रभू रामांना म्हणतात की मी रावणाकडे गेलो होतो, पण रावणाने मला काहीच सांगितलं नाही, काहीच मार्गदर्शन केलं नाही. तर मग परत प्रभू राम लक्ष्मणाला विचारतात की तू नेमकं उभं कुठं होता? तर लक्ष्मण म्हणतात की मी रावणाला ऐकायला जावं म्हणून मी त्याच्या डोक्याजवळ उभं होतो. तर प्रभू राम म्हणतात तुझं इथंच चुकलं, तू रावणाच्या पायाजवळ उभं राहायला हवं होतं. एक गुरु आणि शिष्याप्रमाणे, म्हणजे शिष्य जसा आपल्या गुरुचा आदर करतो त्याप्रमाणे तू रावणाचा आदर करायला हवा होतास. चल आपण दोघंही जाऊ. पुढे काय होतं की राम आणि लक्ष्मण रावणाच्या पायाजवळ हात जोडून बसतात आणि त्या दोघांचा संवाद सुरू होतो. प्रभू राम रावणाला म्हणतात की मला मार्गदर्शन करा, तुम्ही खूप चांगले राजे होता, तुम्ही भरपूर सारं का काही काळ राज्य केलेलं आहे, तर मला मार्गदर्शन करा नेमकं. आणि रावणसुद्धा मृत्यूशय्येवर असताना प्रभू रामाला मार्गदर्शन करतो आणि सांगतो की लोभ, हिंसा, मत्सर या गोष्टी माणसामध्ये नसाव्यात. मी आयुष्यभर हीच चूक केली आणि मी तुला काय मार्गदर्शन करू शकेल. तुला जर चांगला राजा व्हायचा असेल तर द्वेष, हिंसा वगैरे आयुष्यामध्ये नसावी. तर मला यातनं फार छान अशी गोष्ट समजली की खरं रामायण हे आहे. म्हणजे रामायणातनं काही जर शिकायला पाहिजे तर द्वेष असेल, हिंसा असेल, एखाद्या व्यक् व्यक्तीविषयीचा मत्सर असेल तो नसावा. आणि मला वाटतं रामायणातनं जो संदेश दिलेला आहे तो हाच आहे.